काळे यांच्या दष्करीच्या निमित्ताने दुःखांत करण्यासाठी जमलेला सर्व समाज बांधव सर्व सर्व नातेवाईक उपस्थित सर्व खर तर ज्या दिवशी ही दुर्दैवी घटना घडली ही घटना घडल्याच्या नंतर सर्व समाज बांधवांनी जो आक्रोश केला आणि त्यातून खऱ्या अर्थानं या कुटुंबाला न्याय कसा मिळेल यासाठी सगळ्यांनी खर तर एकजुटीने येऊन त्या ठिकाणी काम केलं या ठिकाणी सचिन भाऊ सारखा एक तरुण अॅडवोकेट त्या ठिकाणी झटत होता आणि समाज बांधवाला विनंती करत होता की योग्य पद्धतीने त्या ठिकाणी कर्म जे काही कलम आहेत ते टाकलेले आहेत परंतु ज्या वेळेला अशी घटना घडते त्यावेळेला सगळ्यांचा त्या ठिकाणी आक्रोश हा तीव्र असतो आणि म्हणून सचिन भाऊ त्या ठिकाणी ऐकून घेण्याची मानसिकता कोणाची नसते काय खरं आणि काय खोट याही पेक्षा ज्यांच्या त्या ठिकाणी कार्यात हे घडलं त्यांना या ठिकाणी हजर करा त्यांना नंतर काय शिक्षा होईल तो भाग वेगळा परंतु त्या ठिकाणी त्या व्यक्तीने खर तर त्या ठिकाणी हादर व्हायला पाहिजे होत कारण आदिवासी समाजापैकी ठाकर समाज हा सगळ्यात भोळा आणि साधा समाज आहे हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी सांगितलं पण अशा वेळेला अख्या समाजाला न्याय देणारा जो कार्यकर्ता स्वतःच्या कार्य कार्या ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला तो तिथून पळून गेला आता तो जरी सांगत असं मी पळून नाही गेलो परंतु तो पळून गेला आणि समाजाला त्या ठिकाणी ह्या जी काही सात आठ मुलं होती त्यांना सगळ्यावरती सगळ्यांना त्या ठिकाणी उघडं सोडलं तो वेळेला दवाखान्यात गेला त्यावेळेला त्यांनी थांबायला पाहिजे होत अरे तू जर तिसरा मुलगा समजतो तर मूल ज्या वेळेला नारा कीर्थी पडतं त्यावेळेला बापा असं त्या ठिकाणी सोडून पळून जात नाही काय केला चापटे मारल्या असत्या त्या पण मारल्या कारण तो आदिवासी समाजातला एक ज्येष्ठ नेता आहे परंतु तसं झालं नाही तो नेहमी जे दाखवतो ते म्हणतात ना खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे असतात आणि म्हणून अशा वेळेला कुणीही काही म्हणू द्या स्वतःच्या सुटकेसाठी काही माणसं त्या ठिकाणी हा करत राहतात मी असं करल मी तसं करल परंतु त्या ठिकाणी तसं कोणी करत नाही ज्या स्वतःवरती वेळ येते त्यावेळेला खऱ्या अर्थाने या ठिकाणी त्यांनी दाखवून दिलं की आपण किती चुकीचे आहोत ज्या वेळेला अशा घटना घडत राहतील याच्यासाठी सचिन भाऊने सांगितलं मी तर खरं तर आदिवासी समाजामध्ये भरपूर लेजी पदकं भरपूर त्या ठिकाणी ढोल ताशा पदकं सांग पदकं भरपूर मंडळ आहेत आणि मग या मंडळांना जर कुठेतरी विम्याच्या सुरक्षा कवच प्रदान करायचा असेल तर तुमच्या आमच्या जे खालच्या स्तरात काम करतात त्या ठिकाणी अजिंक्य भाऊ जे सरपंच सदस्यपासून काम करतात कारण खऱ्या अर्थानं उद्या पंचायत समिती सदस्य जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा आमदार असेल खासदार असेल हे ग्राउंड लेव्हलला येऊन काम कोण करत नाही थोडंफार काम करत असतात परंतु प्रत्येक गोष्ट की ग्राउंड लेव्हलला करणारी तर तुमच्या आमच्यासारखी मंडळी असते तुम्ही त्या ठिकाणी सदस्य तुम्ही त्या ठिकाणी सरपंच आहेत मग अशा वेळेला त्या गावामध्ये किती लोक मंडळ किती पथक्यात किती काय याची गणना केली पाहिजे आणि ती गणना करून त्या त्या मंडळांना त्या ठिकाणी ते सुरक्षा कवच प्रदान करण्यासाठी ग्रामपंचायती स्तरावरून जे काही ठराव असतील जे कागदपत्र असतील याही सर्व मंडळात असणार चाळीस पन्नास कार्यकर्ते किंवा साठसत्तर कार्यकर्ते असतात त्यांचे सगळ्यांचे कागदपत्र जमा करून त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम तुमच्या आमच्यासारखे मंडळ करू शकते कारण ज्या वेळेला अशी दुःखद घटना घडते त्यावेळेला ते कुटुंब उघड्यावर पडतं आज या ठिकाणी समाज बांधावणी संघटनेनी सर्व क्षेत्रातील माणसांनी ज्या पद्धतीने मदत केली ज्या पद्धतीने या ठिकाणी आज शेवटच्या दिवसापर्यंत मधीच ओघ चालू आहे आणि सचिन भाऊ हा ओघ अजूनही महिनाभर चालू राहू शकतो कारण काही संघटनेचे लोक काही संस्थेची इतर काही तालुक्यातील किंवा जिल्ह्यातील ज्या काही संघटना आहेत त्याही संघटने मोड़ रकम त्या ठिकाणी जमा केल्या मग या महिन्याच्या शेवटपर्यंत या कुटुंबाला तर हा कायम कायमस्वरूपी चालू राहील अशा पद्धतीनं तर या ठिकाणी तालुक्याचे आमदार शरदा सोनवणे जे सगळ्यांच्या सुख दुःखामध्ये सहभागी असतात याही कुटुंबाच्या सुखामध्ये दुःखामध्ये सहभागी झालेले आहेत मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं आदिवासी समाज बांधवांच्या वतीनं माझ्याबरोबर आलेले निमगिरी सोसायटीचे आमचे संचालक या ठिकाणी सोमाग्यदारी यांच्या वतीनं सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं या भाऊंना भाऊपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो ओम शांती ओम शांती